नमस्कार भाऊ.
नमस्कार हो.
हे काय बनवताय तुम्ही?
याला गवळी घाटी म्हणतात.
हो का?
हां, हे पंढरपूर सोलापूर तिकडचा माल आहे.
हे साचा कसं बनवलं तुम्ही?
हे म्हणजे ती भाजलेली माती असते, त्याला असं बारीक करावं लागतं. बारीक करून तिच्यात ते वरवाळची माती वगैरे बेडून, चिकट माती बेडून ते माती तयार करा.
हं,
मातीची मेहनत असते, फार मेहनत करावं लागते. ते मेहनत करून मग असा साचा बनतो, मातीचा साचा बनतो. त्याच्यानंतर मेणाचा असा, आता हे मेणाचा साचा असा बनतो.
हं.
त्याच्यानंतर मग ते पुढचं गण बरंच काम आहे त्याला अजून.
याचा सॅम्पल आहे का?
हे सॅम्पल हे अशा प्रकारे घाटी हे अशी घाटी.
वा वा वा, एक नंबर, एक नंबर.
आता जसं हे पितळाची तयार आहे ना, त्याच प्रकारे पूर्ण मेणावरती साच करावा लागतो.
हां हां. तुम्ही हे माल ऑनलाईनला पाठवता का?
ऑनलाईन पण पाठवतो, ऑफलाईन पण पाठवतो, रिटेल गिराईक, होलसेल वगैरे सर्व प्रकारचे गिराईक.
आणि तुमचा पत्ता काय आहे?
आमचा पत्ता इकडं कळवण, महाराष्ट्र, हो, नाशिक जिल्हा.
हो का? हां हां. एक नंबर माल आहे. किती दिवस लागते याला बनवायला?
बनवायला तरी बरेच, आता समजा 10 किलो माल बनवायचा आहे, त्याला साधारणतः एक 8-10 दिवस लागून जातात 10 किलो मालाला.
हं, हं. हां का? हे मोठी ऑर्डर आहे का? काय तुम्ही विकायला जाता?
हो. नाही, व्यापाऱ्यांना पाठवतो, आमच्या जातात ना.
अच्छा अच्छा.
हां, यात्रांमध्ये पण विकायला जातो.
हां, म्हणजे तुम्ही ऑर्डरच घेता बा जास्त तर.
हो, जास्त करून आमचं होलसेल चालतं, रिटेल पण करतो आम्ही, पण एवढं नाही करत.
हं, हं. हं. हां, म्हणजे सीजनाला.
हां, जास्त करून आमचे होलसेल माल जातात.
तुम्ही केव्हा माल विकता, म्हणजे कोणत्या टाईमला?
पोळ्याच्या टायमाला आम्ही इकडं आमच्या बाजारामध्ये माल विकतो.
अच्छा अच्छा. आणि अजून देवांच्या मूर्त्या बनवता का?
हो, मूर्त्या वगैरे सगळं बनवतो आम्ही.
हो का?
हां,
आणि जर जर तुम्हाला जर देवाची मूर्ती बनवायला सांगितलं तर तुम्ही किती मजूर घेणार?
ते मूर्तीवर असते ना, म्हणजे जशी बनवली ना, आता समजा धरून चला 1.25 फुटाची मूर्ती बनवायची तर तिचे 9,000 रुपये मजुरी.
आता हां. हं, हं. अच्छा, म्हणजे त्याला किती दिवस लागतील?
हां, ते लई दिवस लागून जातं, म्हणजे 4-5 दिवस लागून जाते. ते साचे वगैरे बनवायला वेळ लागतो जास्त.
हं,
त्याच्यानंतर भट्टीचं काम, फिनिशिंगचं काम, त्याला फिनिशिंग जास्त द्यावं लागते. असं जसं काम तसं. आता हे असं, आता ह्या मालाची मजुरी जवळपास 800-900 रुपये किलो मजुरी चालू आहे याच्यात. असं भरपूर म्हणजे महागाई वाढली, मटेरियलचा भाव पण वाढलं आणि याची मजुरी पण फार वाढली.
हं, हं. हां.
मेंटेनन्स खर्च जास्त आहे त्याच्यामुळं.